होऊ शकतात का? तर तसं नसतं. त्याचा आणि प्रकल्पांचा काही एक संबंध नसतो, कारण राजपत्राद्वारे संबंधित कारवाई केलेली असते आणि तत्कालीन सरकारांनी त्याचे जे काही टेंडरला काय म्हणतो, निविदा प्रक्रिया पार करून त्या तत्सम ठेकेदारांकरवी प्रकल्प उभारणीचा जो गावगाडा आहे तो पुढं सरकवलेला असतो. तर त्यांच्या जे काही कालमर्यादा ठरवून दिलेल्या आहेत, तर त्या कालमर्यादेच्या आसपास प्रकल्प पूर्णत्वास जात असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आशय फक्त एक्सप्रेसवेचाच आहे, लक्षात घ्या. जलद गती, द्रुतगती. तुम्ही म्हणाल म्हणजे आपली प्रगती पण जलद गतीने, द्रुत गतीनेच होणार का? हो, निश्चितच. आपली प्रगती, आपला जो शाश्वत विकास आहे किंवा येत्या 10 वर्षांमध्ये 5 पट, म्हणजे दर साल दर शेकडा जर का कोणी कॅल्क्युलेटर हातात घेतलं तर 1 गुणिले 1.25 वगैरे 10 वेळा केलं तर त्यांना निश्चितच 9च्या 5च्या पुढचा आकडा दिसेल 10 त्यांच्या त्या अटेम्प्टमध्ये. तर या महाराष्ट्राच्या या जडणघडणीमध्ये जमीन मालक म्हणून किंवा गुंतवणूकदार म्हणून भाग घ्या. आम्ही पुणे येथे आपणा सर्वांची वाट पाहत आहोत. या आपण सर्व मिळून भविष्यातील महाराष्ट्र घडवूयात, जेणेकरून येणाऱ्या पिढ्या परत आपल्याला तुम्ही आयुष्यात काय केलं म्हणून हा जाब विचारू शकणार नाहीत, हे निश्चितच. राहिली गोष्ट इतर सगळे निकष मी सांगितलेले आहेत की शाश्वत रोजगार म्हणजेच हातातोंडाची सोय, म्हणजे कसं की पोटापाण्याची म्हणा, हातातोंडाची सोय ज्यांच्याकडं आहे त्यांनी इतरांच्या रोजगार निश्चितीसाठी आणि स्वतःच्या गुंतवणुकीवरील परताव्यासाठी सदरील उपक्रमात भाग घ्यायचा आहे. आता शाश्वत पर्यायांपैकी एक भक्कम आणि ठाम पर्याय आपणासमोर आम्ही घेऊन आलेले आहोत. निश्चितच लक्षात ठेवा, जमिनीमधली गुंतवणूक ही सगळ्यांना माहिती की ती निश्चितच नाही का दूरगामी त्याचे फायदे हे इतर कुठल्याही गुंतवणुकीपेक्षा गॅरंटीला काय म्हणतो आपण, काय? हां, खात्रीशीर पर्याय असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं तर आपण ती देखील काय म्हणतात त्याला, ह्याच्यामधली जी त्रुटी आहे, एरर आहे, ती सुद्धा काढून टाकलेली आहे. कारण आपण आता फक्त जमिनीमध्ये नाही तर जमीन ही आपल्याला तो जमीन मालक उपलब्ध करून देणार आहे, ज्याची जमीन प्रस्तावित मार्गिकांच्या परिसरात आहे किंवा औद्योगिक वसाहतीच्या परिसरात आहे. आणि तिथं आपल्याला वेगवेगळ्या आशयाने ABCDच्या आशयाने आपले पथदर्शी प्रकल्प घेऊन यायचे आहेत, जेणेकरून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशा या जॉईंट व्हेंचर, शेतकरी आणि गुंतवणूकदार यांच्या जॉईंट व्हेंचरद्वारे आपण एक ग्रामीण स्वराज्याच्या आशयाने शाश्वत रोजगाराचा एक पथदर्शी प्रकल्प, जो की संपूर्ण महाराष्ट्राची दशा बदलून दिशादर्शक निश्चितच ठरणार आहे. आणि आपली जी घोडदौड आहे 5 ट्रिलियन इकॉनॉमीची, त्यामध्ये निश्चितच थोरला भाऊ म्हणून महाराष्ट्राचा जो वाटा आहे, तर निश्चितच 2024 ते 2047पर्यंतचे जे काही नाही का प्रगतीचे मापदंड, शाश्वत प्रगतीद्वारे आपण निश्चितच जे काही कालखंड ठरवलेला आहे तर त्या कालखंडाच्या अगोदरच पूर्ण करू, याचा ठाम विश्वास मला आहे.